रिपब्लिकन सेना आक्रमक, घरकुलांचे थकलेले हप्ते तात्काळ लाभार्थ्याच्या खात्यावर टाका, अन्यथा पंचायत समितीला लावणार कुलूप. औंढा नागनाथ तालुक्यातील प्रधानमंत्री घरकुल, माता रमाई घरकुल आणि शबरी घरकुल योजना गेल्या 3 महिन्यापासून पूर्णपणे ठप्प झाल्या असून शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजनांचे थकीत हप्ते देण्याची मागणी रिपब्लिकन सेनेकडून पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. सर्व घरकुलांच्या योजनेचे हप्ते मंजूर होऊनही बँक खात्यावर पडले नसल्याने घरकुलाचे काम थांबले आहे. त्यामुळे लाभार्थ्यांना वारंवार पंचायत समिती व जिल्हा परिषद कार्यालयास चकरा माराव्या लागतात. थकीत हप्त्याविषयी प्रशासनाकडून सरळ उत्तर मिळत नसल्याने लाभार्थ्यांमध्ये नाराजी निर्माण झाली आहे. निधी अभावी हप्ते थकल्याचे जिल्हा व तालुका स्तरावर सांगण्यात येत आहे. रिपब्लिकन सेनेचे युवा प्रदेशाध्यक्ष किरण घोंगडे यांनी पंचायत समिती कार्यालय औंढा नागनाथ मार्फत मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद हिंगोली यांना निवेदन पाठवण्यात आले. थकीत हप्ते लाभार्थ्याच्या खात्यावर जमा झाले नाही तर पंचायत समितीला कुलूप ठोकण्याचा इशाराही देण्यात आला आहे. निवेदनावर रिपब्लिकन सेनेचे युवा प्रदेशाध्यक्ष किरण घोंगडे, जिल्हा महासचिव गोरखनाथ खिल्लारे, विनोद जोगदंड, प्रदीप देवकते, श्रीपती सोनवणे, सुरेश चव्हाण, बाजीराव राठोड, राहुल घोंगडे, जीवन घोंगडे, बाळू खिल्लारे यांच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
आपल्या सर्वांना माहीत आहे, भ्रष्टाचाराचं दुसरं नाव म्हणजे पंचायत समिती औंढा नागनाथचं कार्यालय. या ठिकाणी आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. या पंचायत समितीच्या अंतर्गत जे पंतप्रधान घरकुल आवास योजनेचे लाभार्थी असतील, माता रमाई घरकुल योजनेचे लाभार्थी असतील, शबरी घरकुल आवास योजनेचे लाभार्थी असतील, हे सर्व जे घरकुल लाभार्थी आहेत, या घरकुल लाभार्थ्यांचे किमान 2 ते 2.5 महिन्यापासून कुठल्याही प्रकारचे दुसरा तिसरा हप्ता पडलेला नाही, पहिलाही अनेक ठिकाणी हप्ता पडलेला नाही. यामुळे तालुक्यातील जे घरकुल लाभार्थी आहेत त्यांचे संपूर्णपणे घर संसार उद्ध्वस्त उघड्यावर आलेले आहेत. अनेकांचे घर अपूर्ण आहेत, बांधकाम झालेले नाहीत. असे मोठ्या प्रमाणामध्ये लाभार्थ्यांची हेळसांड करण्याचं काम या कार्यालय या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आपण जर पाहिलं असेल की इंजिनियर मोठ्या प्रमाणामध्ये या तालुक्यामध्ये भ्रष्टाचार करत आहेत, पैशाच्या देवाणघेवाणवरून या ठिकाणी हप्ते टाकण्याचं काम या ठिकाणी करत आहेत. तेव्हा आमच्या या ठिकाणी रिपब्लिकन सेनेच्या वतीने प्रामुख्यानं मागणी आहे की जे या तालुक्यातल्या घरकुलाचे जे हप्ते थांबवलेले आहेत किंवा जे प्रलंबित आहेत, ते हप्ते आपण तात्काळ या ठिकाणी लाभार्थ्याच्या खात्यावरती वर्ग करावेत आणि लाभार्थ्यांची जी होणारी आर्थिक पिळवणूक आहे ते आपण तात्काळ थांबवावीत आणि अन्यथा या रिपब्लिकन सेनेच्या वतीने या पंचायत समितीला कुलूप ठोकल्याशिवाय आम्ही या शांत बसणार नाही.